ही जी आहे ती आहे आजी.
हाय कर आई, हाय कर.
हाय करा आई, हाय असं कर. हा, आणि ही आहे काकू, जी आता आमच्यासाठी मस्त मस्त जेवायला खायला बनवत आहे. पोळी करत होती हिच्यासोबत, तर ही नको करू म्हणते. जाऊ दे आता, माहेरचं सुख मग आपण आम्ही भोगतो.
नाही बाजूला खूप आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि मी आली आहे माझ्या काकाकडे. आणि हे बघा, हे आहे काकांचं घर, हे आहे माझे काका आणि ही जी आहे ती आहे आजी.
ओ बाबा,
हे बघा, पदर वगैरे आलेला आहे वरती.
ही आहे माझी आजी.
ही आहे माझी आजी.
हाय कर आई, हाय कर.
हाय करा आई, हाय असं कर. हा हा
हा आहे काका.
हाय काय अगं, कसं करायचं काय म्हण,
Bye.
Bye गाय.
Hi hi.
आणि ही आहे काकू, जी आता आमच्यासाठी मस्त मस्त जेवायला खायला बनवत आहे.
मी बनवणार आहे, काकूनी बनवणार आहे तिचं स्पेशल ताक.
मठ्ठा,
हा मठ्ठा आणि बनवत आहे पत्ताकोबीचे आणि पत्ता
त्यानंतर कांदा भजी,
कांदा, पत्ता कोबीची भाजी, कांदा
हा पत्ताकोबी.
पत्ताकोबी आणि पत्ताकोबीची भजी.
मिक्स पण केलाय.
ती ती श्रेया,
श्रेया, श्रेयाला.
श्रेया थांब, माझ्याकडे माईक आहे हर्षा, आवाज तुझा येणार नाही. आणि ही आहे काकांची मुलगी श्रेया, आमची बहीण, अजून एक बहीण. हाय गाईज, कसं ते बघ कसं करतो. आणि हे जे माझे काका आहे, जसं मी सांगितलं, तर त्यांची ट्युशन क्लासेस आहे. आणि हे बघा, इथे मॅथ्स चालू आहे. He is expert in math आणि मॅथ्स छान शिकवतात. चंद्रपूरला असते. जर कोणी चंद्रपूरमध्ये असेल आणि ट्युशन वगैरे लावायची असेल, स्पेशली मॅथ्सची, म्हणजे 10th आणि 12th दोन्ही पण घेतात. तर जर तुम्हाला कोणाला ट्युशन लावायची असेल तर नक्की लावू शकता. हे तुम्ही बघू शकता, एवढे इक्वेशन सॉल्व्ह केलेले ऑलरेडी. आणि जसं मी सांगितलं, तर काकांचे क्लासेस आहेत, तर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर करेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देते. जर तुम्हाला कॉल करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, कारण हे चंद्रपूरमध्ये म्हणजे भानापेठ वार्डमध्ये राहतात. जर तुम्ही नियरेस्ट राहत असाल तर तुम्ही इथे ट्युशनसाठी वगैरे येऊ शकता. चांगलं शिकवतात, रिझल्ट चांगला येतो, म्हणून मी हे शेअर करत आहे. आणि हा जो आवाज आहे तो आहे अगस्त्याचा, जो खूप बडबड करतोय. हे बघा, गेला. हाय गाईज, हाय गाईज चालू असतं.
तिकडे सांगावं लागते. ही सी
ला नीट ला एस लावायचं.
समोर लावायचा. He write letter.
पोरं He write a letter, <laughs> he write a letter.
He write right.
मी थकलो. मी थकलो तोही म्हणताय.
मी थकलो. ते बघ, ते आराम बघ त्याचा. वा,
त्याला सोफा भेटलाय ना नवीन.
एकदम आरामदायक सोफा आहे तो.
अगं पूर्ण मुलांनी खराब केला ग, फुल गड्डे पडले आहे,
बसून बसून बसलाय.
दबलाय. हो हो, दबून गेलाय.
हा, बस इथेच बसवतात का तुम्ही?
दबून गेला आहे. अगं मग मुलं जास्त राहतात मग त्याच्यावरही बसवावं लागते, खाली पण बसवावं लागते.
हा हा हा. आणि तुम्ही कुठे इथे बसता का चेअरवर?
आम्ही इथे बसते, माझ्याकडे भरपूर राहतात.
मग अच्छा, हा
7वी 8वी 6वी सर्व दुपारच्या बॅच मध्ये मी सकाळच्या बॅच मध्ये इथून घेते सुरुवात, तिथपर्यंत सोफा असा करून टाकते.
हा हा.
याला
थांब गं, तू बस, तू बस, मी हेल्प करते तुझ्या मम्मीला.
मोबाईल घेऊन जातो ना.
दिसतंय तिथून चालू आहे.
पहा बरं ग, मीठ बरोबर आहे का सोनू? मीठ बरोबर आहे का बघ.
काकू, तुमचे एवढे क्रिस्पी कसे होते? तुम्ही मला रेसिपी नाही सांगितले.
अरे मी
काकू आहे ना, बेसन कमी टाकते आणि मला वाटतं कांदा वगैरे जास्त.
कांदा आणि हे टाकते, काय म्हणते, पत्ताकोबी आणि कोथिंबीर, आपल्या हे बेसनच.
आणि पीठ फक्त बेसन?
बेसनच.
मग एवढं क्रिस्पी कसं काय होतं?
मी थोडस गरम तेल, बिलकुल थोडस, जास्त नाही, किंचित एवढासा सोडा, जास्त नाही, आणि छान घट्ट भिजवायचं.
हम्म
कांदा हो, आणि तांदळाचं पीठ टाकते का?
हम्म हम्म.
नाही बेटा, तांदळाचं पीठच नाही, मी टाकतच नाही सहसा. मला त्या दिवशी मला ही म्हणत होती, हिचं नाव काय, रीना, तुमचे खूपच छान भजे होतात, म्हणजे खूपच चांगले होते म्हणते, तेल नाही, पोतं नाही, चटणा काही नाही म्हणते.
अजून कुठे काढू? हा, मग तेच म्हणून मीठ पण छान आहे.
बेटा पुसून टाक ना.
सगळ्यांसाठी काढ ना.
नाही नाही, तिघांसाठी, यांच्यासाठी घे बेटा पहिले, पप्पाला मग नंतर.
मग
एक साईड भजे राहतील ना.
हे पोरी आपल्यापेक्षा मोठ्या दिसते का?
हो ना, उंच अजून आहे पण आम्ही तर आत्ता झालो असं, आम्ही पहिले बारीकच होतो.
साक्षी हो, अजून भरपूर वेळ आहे. आम्हाला खालीच भेटलं नाही. साक्षी पण अशी मोठी दिसते आमच्या समोर.
ते मठ्ठा आहे बेटा, मठ्ठा
हो, साक्षी तर एकदम मोठी दिसते आता, उंच आहे ती.
उंच उंच आहे ना ती.
हा.
तिची अजून वाढायची. करू नका काकू.
हो.
हाय गे,
करू का गं?
भजी आहे मस्त.
आईला आपण नको देऊ बेटा, मग आई जेवत नाही.
हो, हे बघा, हा जो मठ्ठा आहे ना, हा मस्त केलाय काकूनी.
मी काकू म्हणते ना,
याच्यामध्ये आहे लसूण, मिरची, कोथिंबीर आणि
आमच्या मागच्या जेवढे मावशीची मुलं आहेत
मी काकू म्हणते ना, तरी काकूच म्हणतो.
जिरे, एकदम मस्त टेस्टी. आणि हे आहे पत्ताकोबी आणि कांद्याचे भजे, जे एकदम क्रिस्पी झाले.
राहते ना, म्हणून आम्ही ती टेबल नाही घेत, काही नाही, 10 वेळा उचलतो
उगाच सामान घेऊन घर.
काल संध्याकाळी आम्ही आलो काकूकडून. त्यानंतर मम्मीनी मस्त आंब्याचा रस आणि पापड कुरडी वगैरे करून ठेवली होती. ते जेवण वगैरे केलं, जेवल्यानंतर आराम केला आणि आज मी आली आहे माझ्या मावशीच्या घरी. तर चंद्रपुरात माझी एक मावशी राहते, तर तिच्याकडे, मावशी म्हणजे मम्मीपेक्षा मोठी आहे, तर तिला आम्ही मोठी आई म्हणतो. तर तिच्या घरी आलेलो आहे आणि तिच्या घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ही समोर इथे छोट्याशा याच्यामध्ये शिफ्ट झालेली आहे. आणि तिच्या घराचं म्हणजे आता आम्हाला संध्याकाळ झाली यायला. तर असं तिच्या घराचं काम चालू आहे इथे, बांधकाम. आणि मस्त चुलीवरचं चिकन आहे आज, त्या चुलीवरती चिकन. आणि ही आहे माझी
पाच नसलं काय?
ना काही नव्हत दे ना.
मावशी. इकडे बघ ग थोडीशी. तर ही आहे मावशी मंदा मोठी आहे. केवढा घाम आलाय पहिला. <laughs> ये ना ग मम्मी इकडून. हे बघ, हा सारख्याच दिसते ना बहिणी?
हो.
सारखेच दिसते. <laughs> तर आता इथंच घरी आलं, रोशन यायचंय अजून. आणि आता आम्ही मस्त पहिले भाजी करणार. मी तिला थांबवून ठेवली होती, स्वयंपाक झालाय तिचा, फक्त भाजी मांडायचं. आता आम्ही मस्त भाजी मांडू चुलीवरती. हे बघा, हिने मस्त मसाला वगैरे वाटून ठेवलेला आहे. काका वाटली ग कांदा खोबरं? त्या भाजी शिजवताना पण तेल असेल.
हो, तेच वेळ हे टाकलं होतं.
अच्छा अच्छा, तेच आहे.
हे तर कमी वाटलं ना आता.
आता हा मग परत टाकलं. ते थोडस जास्त जळलं तर मम्मीने बाजूला करून ठेवलं. मस्त वास येतोय ग मम्मी, छान सुगंध सुटलाय. करत आहे इकडे पोळ्या, पीठ मळून ठेवली होती.
पोळ्या. हो.
आता आम्ही आल्यानंतर ही पोळ्या करतात.
वरण झाला, भात झाला, मध्ये लावून दिली.
हो.
आता पोळ्या करून टाकतो, तिकडे भाजी होते.
हो, दात तर सगळे पडून गेले.
अरे हो ग बायका,
हो.
ते पोराचे पडल ना तर मला देशील.
पडले त्याचे आता, आतापर्यंत राहिले का?
पडला का मग?
12 वर्षाचे आहे. भाजी पण त्याच्यामध्ये ऍड करून टाकलेली आहे. आता ही आपल्याला तशी थोडीशी शिजवून घेतली होती मोठी आईनी. आता अजून थोडीशी तेलामध्ये आणि या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे.
ना वो उठीची आहे,
आमच्याकडे ना हे बॉईल करत नाही चिकन वगैरे, चिकन मटन बॉईल नाही करत.
नाही तर ओरडतं. बॉईल नाही करायची.
हा, बॉईल नाही करत, कारण ना त्याची चवच आवडत नाही आम्हाला, त्याच्यामुळे डायरेक्ट शिजवायची.
मी गावं जाबो अगोदरच मागित होती, पण सांगेन पप्पा
तुझा हात लसूण नाही कुकरले हो तिकडे.
जेव्हा लागल तेव्हा म्हणे,
करू लागते करू लागते म्हणते ते पा नाही.
ए लासून दे.
जेव्हा लागल तेव्हा मग मी मागीन म्हणे, पण तुम्ही ठेवाल म्हणे माझ्यासाठी.
झालं असेल ना जरा. याचं हे कुठे ठेवली? हे नवीन गॅस घेतली आहे, छान आहे, मस्त आहे, चांगलं आहे.
माझ्यासारखी.
आणि याला मेंटेनन्स नाही राहत ग, चांगलं राहत. वासावरून तिला कळते माझ्या मम्मीला की भाजी शिजली.
हम्म.
हे बघ माझ्या मम्मीचा हाल, एकदम घामाघूम झाली आहे.
मीठ मीठ. हा.
उन्हाळ्याचे दिवस, उन्हाळ्याचे अरे इथं कूलर इथं चुलीजवळ.
हम्म.
उन्हाळ्याच्या दिवस आणि मम्मीला काम करायला सांगते. आणि हिला पोळी करत होती हिच्यासोबत, तर ही नको करू म्हणते. जाऊ दे आता माहेरचं सुख मग आपण आम्ही भोगतो.
कुकर नाही घासणार का तुला? बाजूला कुकर आहे.
पण आलेले आहे अगस्त्य, इथे आयुष, साहिल तू घेऊन आला यांना, रोशन, रोशन पण आला, ज्यांच्या घरी आम्ही जेवायला आलो आहे.
नवीन घरी तरी करायची, जुन्या घरी करायची.
नवीन तर करतेच रे. हे चल ना ग मम्मी, तुझं नवीन घर दाखवतो रोशन. याला टॉर्च लागेल कारण आतमध्ये आहे अंधार. आता कन्स्ट्रक्शन चालू आहे. इथे थोडस पहिलेच हा हॉल होता आधीचा, आणि आता इथे अरे बापरे काहीतरी गेलं ग बाई आतमध्ये, मोठं काहीतरी गेलं.
हा.
मम्मी पाल होती का का होती का, खूप मोठी पटपट पटपट गेली.
तिथं पाहिजे कुकर जाऊ.
जास्त नको.
अशी येणार करणं. हा, तेव्हा हे किचन.
हो हा हा, ही किचन करणार आहे.
चल ना, चल ना, अंदर चल ना.
आणि आतमध्ये नको,
काहीच नाही यार.
ना.
तू चल पुढं.
काहीच नाही.
तर ही आहे किचन जिथे आता रोशन उभा आहे. त्यानंतर जो आतमध्ये चालला आहे ती बेडरूम आहे. इथे बाजूला देवघर होणार आहे. आणि ही जी बेडरूम आहे इथे थोडासा कप्पा काढून घेतलेला आहे, म्हणजे वॉर्डरोब वगैरे काही करायला. आणि छोटंसं इथे बाथरूम पण बसलेलं आहे. तर असं छोटंसं घर, छोटं म्हणजे जागा आपली असल्यामुळे व्यवस्थित घर बांधलं जातं, असं त्याचं घर छान झालेलं आहे. अजून कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि हे काय आहे? नाही अजून माझं नाहीये त्याच्यामध्ये. चांगलं वाटतंय है ना? झाली तुडतुडी? तुडतुडी म्हणजे विदाऊट रस्सा. I come here. अरे चांगला राहणार आहे थोडासा, ये ना माझ्याकडे जरा. उद्यापासून तर येशील नाही.
असं कुठं कुठे? पण त्याला माहित नाही. त्याला सर्प प्राईज देणार आहे. सर्प प्राईज असं चावणार मग. काय शोधू? मामी शोधू. यार मामी शोधायची.
आई नाही.
इथे ही बघा, हे सगळे स्वयंपाक करत आहे आणि आम्ही मस्त मजा करत आहे.
इकडे आम्ही चकल्या करत आहे, अशा चकल्या.
चकल्या तळत आहे, चकल्या.
चकल्या तांदळाच्या.
चकल्या तळत आहे, पापड तळत आहे, ते पापड तळून घे.
ते काकू.
त्यांना
हो. झाल्या का ग पोळ्या?
झाले ना.
किती वेळ लागतं म्हणून 15-20 मिनिटं झाले. तू फार ओली होऊन गेली. मी म्हटलं तुला करू लागते म्हणून. आणि भाजी पण झालीये. बॅटरीचा नाही का लाईट आता झालेला आहे बंद, कारण लो झाली आहे. चांगली झाली भाजी, शिजली पण आहे का मम्मी? हाड बघ बाजूला आला. भाजी पण छान शिजली. त्यानंतर मोठ्याच्या पोळ्या झाल्या, वरण भात तिने ऑलरेडी लावलेला होता. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही मध्ये थोडासा पापड वगैरे जे तळले होते, पापड चकली ते खाल्ली. त्यानंतर सगळे जेवायला बसलो. तर अशी ही माहेरी गेल्यानंतरची मजा मस्ती आज मी तुमच्याशी शेअर केली आहे, ज्यामध्ये मी काकांकडे गेली ते शेअर केलं, त्यानंतर आज मोठेकडे आलेली आहे ते पण शेअर केलं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.